नमस्कार मैत्रिणींनो, Pranali's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. ती रेसिपी आहे केळाचे चिप्स. एकदम मार्केटसारखे बनणार आहे आणि पटकन दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलेली आहे कच्ची केळं, जे की मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतात. याला जशी मी कट करत आहे त्या पद्धतीने याला आधी कट करून घ्यायचे आहे. आधी मी सगळी केळं या पद्धतीने कट करून घेणार आहे. सगळी केळी या पद्धतीने कट करून तयार आहे. आता या केळावरची साल काढायची आहे. तर बघू शकता मी या प्रकारे केळाची साल काढणार आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे काढाल. जशी पिकल्या केळाची साल निघते तशी ही काही निघत नाही, त्यामुळे आपल्याला अशीच काढावी लागेल. आणि आलूची साल जशी काढतो तशी पण काही ही होणार नाही काढणं, त्यामुळे या पद्धतीने आपल्याला सगळी केळाची साल अशीच काढून घ्यायची आहे. सगळ्या केळाची सालं मी या पद्धतीने काढून घेतलेली आहे. आता आपल्याला चिप्स कटरनी चिप्स पाडून घ्यायची आहेत. मी पूर्ण केळीचे चिप्स या पद्धतीने पाडून घेतलेले आहे. आता आपल्याला एक प्रकारचं सोल्युशन तयार करायचं आहे. मी इथे अर्धी वाटी पाणी घेतलं, त्यामध्ये एक चम्मच मीठ घातलेला आहे आणि थोडीशी हळद आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहे. चिप्स तळण्यासाठी मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान आपल्याला कडकडीत गरम पाहिजे आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी ही चिप्स घालून घेणार आहे. चिप्स ही आपल्याला एक एक करूनच घालायची आहेत आणि चिप्स थोड्या प्रमाणातच घालायची आहे, खूप जास्त घालू नका, नाहीतर केळाचे चिप्स चिप्स एकमेकाला चिकटतील. केळीचे चिप्स तेलामध्ये टाकल्यानंतर बस दोन मिनिटांनी आपल्याला जे आपण सोल्युशन बनवलेलं होतं ते आपल्याला एक चम्मच इथे घालून घ्यायचं आहे. सोल्युशन घातल्याने काय होतं, मीठ आपल्याला एक्स्ट्रा घालावं लागत नाही आणि मिठाचा खारटपणा हा पूर्णपणे चिप्सला लागतो आणि हळदीने चिप्सला छान असा कलर पण येतो. चिप्सला तुम्ही जर नंतर मीठ लावाल तर मिठामुळे चिप्सला पाणी सुटेल आणि चिप्स नरम होतील, त्यामुळे मार्केटसारखी चिप्स काही बनणार नाही. त्यामुळे हे आपण इथे सोल्युशन घातलेलं आहे. तर आता सगळी चिप्स तळून झालेली आहेत. चिप्सची एक बॅच तळायला मला दहा मिनिट इतकी लागलेली आहेत. आता सगळी चिप्स तळून झालेली आहेत. आता चिप्सवरती मी काही मसाले घालणार आहे, तिखट आणि चाट मसाला घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही मसाले यात घालू शकता. मीठ काही आपल्याला घालावं लागणार नाही आहे आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहे आणि याला थंड झाल्यानंतरच एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. बाय.